हाय हॅलो, Ranju S चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मी एक म्हणजे स्नॅक्सची रेसिपी शेअर करणार आहे, म्हणजे बटाटा वडा जो आम्ही घरी बनवतो. तर इझी आहे, एवढा काय हार्ड नसतं त्याच्यामध्ये. तर ते आम्ही कशा प्रकारे बनवतोय ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सर्वप्रथम पहिले आपण साहित्य बघून घेऊ. आता मी पाच बटाटे घेतले बॉईल करून, पूर्ण स्मॅश केलंय त्याला, ठीक आहे, पूर्ण. आणि ते गरम असताना स्मॅश करायचे, जेणेकरून ते चांगले तेव्हा स्मॅश होतात. हा, थंड झालं की मग आपल्याला जास्त एफर्ट टाकावं लागतात ते स्मॅश होण्यासाठी. पाच बटाटे मी पूर्ण स्मॅश करून घेतले, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकली वरून, ठीक आहे, हळद एक चमचा आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकले, ठीक आहे. हे झालं. आता प्रथम आपल्याला भाजी करून घ्यायची बटाट्याची. तर त्यासाठी काय काय लागणार सांगणार आहे मी. कढीपत्ता आहे, पाच सहा लसणीच्या पाकळ्या त्या बारीक चॉप केल्या, आल्याचा थोडासा तुकडा तो पण चॉप करून घेतलाय, आणि पाच इथे मिरच्या आहेत, तिखट मिरच्या, तर ते आपण बारीक करून घेतल्या, आणि कोथिंबीर. तर सर्वात पहिला आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. म्हणजे पहिला भाजी बनवते, बटाट्याची भाजी आपण जशी बनवतो ना तशी भाजी बनवते, नंतर मग तसे मी वड्यामध्ये हे करते, कन्वर्ट करून मग त्याचे बटाटे वडे तयार करते. आता मी तुम्हाला दाखवते. आता मी टोप गरम करायला ठेवते आणि आपण भाजी कशी फोडणी देणार आहे ना ते मी तुम्हाला दाखवते. आता बघा, हा टोप आपला गरम झालाय. तर त्यामध्ये पहिला तेल टाकते. तेलाचं प्रमाण हे खूप कमी असणार आहे, कारण की फक्त आपल्याला त्यामध्ये भाजी परतवायची आहे, तर मग म्हणून जास्त तेल टाकूच नका. बस छोटा आता हा चमचा पकडला ना तुम्ही, हा पण एक चमचा नाहीये, अर्धा चमचा पकडायचा माप तुम्ही घेतलं तर. तेल गरम झालंय, मी राई टाकून घेते, एक चमचा राई, ठीक आहे. तर राई तडतडली, कढीपत्ता, ठीक आहे, आलं लसूण, मिरच्या टाकायच्या फोडणीला, कढीपत्ता सॉरी कोथिंबीर पण फोडणीला टाकायची जराशी, आणि ते थोडं ना परतून घ्या. म्हणजे लसूण पण थोडी भाजून होऊन दे आणि मिरची पण, कारण की त्याने तिखटपणा लागणार चांगला. आता हे झालं, त्याच्यामध्ये मी थोडीशी हिंग टाकते. मिरची होऊन दे दोन तीन मिनिटं. आता ह्याच्यामध्येच मी हे टाकलंय काय आपलं हळद आणि मीठ, कारण की ह्याच्यामध्ये एवढा अंदाज नाही येत आपल्याला, पूर्ण ते फिरवायचं असलं मग ह्याच्यामध्येच पहिला टाकून घ्यायचं मीठ बीट, जेणेकरून आपण ज्या फोडणी दिली की मग झालं परतून की. आता ह्याच्यामध्ये बघा तेल दिसतंय तुम्हाला, नाहीच दिसणार, कारण की तेलाचं प्रमाण खूपच कमी करायचं आहे. आता हे झालंय, आता मी याच्यामध्ये ही भाजी टाकून देते.
आणि आपल्याला ना फक्त एक वाफ काढायची, कारण की बटाटे ऑलरेडी वाफवलेले आहेत म्हणून ते शिजलेले आहेत. त्याचं काय म्हणजे आपल्याला आहे नाही की बटाटा कच्चा आहे किंवा काय राहील असं काय आहे नाही ना वाफवलाय म्हणून. फक्त त्याला परतून घ्यायचं, एक झाकण मारायचं, तीन चार मिनिटं ठेवून द्यायचं, मग झाली आपली भाजी रेडी. आता चांगलं मी याला त्यामध्ये मिक्स करून घेते, जेणेकरून ते पूर्ण भाजीला लागून जाईल. आणि फोडणी चांगली बसली आहे, कारण की आम्हाला पण ते शंका बिंका आले आहेत. बघा, तेल तुम्हाला दिसणारच नाही, काही टाकायचंच नाही आपल्याला तेवढं, कारण की आपण बघा परत त्याला हे करणार आहे, डीप फ्राय करणार आहे, मग ते तेल हे तेल, मग ते जरा प्रमाण जास्त होईल. तरी बघा आता आपली भाजी रेडी झाली आहे. आता या बाउलमध्ये मी काढून घेते भाजी, तिला थोडंसं थंड होऊन दे, त्यानंतर आपल्याला त्याचे वडे बनवायचे. तुम्ही पाहिजे तर ना डायरेक्ट म्हणजे जे आपण बॉईल करतो ना, बटाटे काढतो ना, आणि त्यामध्ये सगळं टाकून मिरची बिरची, तर तसं पण तुम्ही करू शकता. पण मला असं वाटतंय की त्याला एवढी टेस्ट नाही येणार जेवढी ह्याला येईल, कारण की प्रॉपर आपली फोडणी गेली आहे भाजीला, ठीक आहे. आणि आलं लसूण हे सगळं फोडणीला गेल्यामुळे ते पूर्ण त्या भाजीमध्ये उतरून जाणार, मग ते वड्याला टेस्ट चांगली येणार आहे. आता बघा भाजी पूर्ण काढून घेतली आहे मी, ती थोडी थंड होऊन जातात, पाच मिनिटं मला ठेवायला लागणार आहे. ती पण मी तुम्हाला बॅटर कसं तयार केलं ते सांगते. चण्याचं पीठ घेतलंय मी, ठीक आहे. म्हणजे आता हे चमचे आहेत ना, सात आठ चमचे चण्याचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये मी हळद, मीठ, मसाला आणि धनाजिरा पावडर हा ते टाकलंय, आणि कोथिंबीर. आणि त्याची कन्सिस्टन्सी बघा की जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण ठीक नाही आहे, ते मीडियम येत आहे. कारण की आपलं जे वड्या वडे जे बनवणार आहे त्याचं कोटिंग असतं ना, ते जास्त जाड मग नुसतं पीठ पीठ लागणार असं, आणि जास्त पातळ पण नाही मग ते त्याला लागणारच नाही असं होणार. म्हणून ते एकदम मीडियम ठेवायचं आहे, जेणेकरून खाताना पण आपल्याला चांगलं लागणार आहे. तर हे मी आता रेडी करून ठेवलंय. आता हे मी थंड व्हायची वाट बघते, माझे गोळे करून घेणार आहे वड्याचे, आणि नंतर मग फ्रायला रेडी होतील ते. आता बघा हे मिश्रण बऱ्यापैकी थंड झालं आहे. आता बघा असं वड्यासारखा तुम्ही शेप देऊ शकता, तुम्ही आता गोल पण देऊ शकता जसं आपण बाहेर खातो तसं, किंवा असं चपटे पण, त्याची साईज पण तुम्ही वाढवू शकता जर तुम्हाला अजून थोडे मोठे पाहिजे असेल तर, ठीक आहे. आता मी म्हणजे मी मिक्सअप करणार आहे, म्हणजे थोडे छोटे थोडे मोठे, गोल नाही करणार आहे, कारण की आम्ही असा शेप ठेवतो, कारण की थंड म्हणजे होऊ दिलं ना त्याला तर लगेच इझिली तुमचा शेप येऊन जाणार असं आहे. गरम गरम नाही ते होत प्रॉपर.
ठीक आहे, आता बघा ह्याची साईज थोडी याच्यापेक्षा मोठी आहे. आता हे बघा आपले वडे रेडी आहेत फ्रायसाठी. ठीक आहे, आता मी पाच बटाटे घेतलेले, त्याचे किती वडे झाले बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा. ठीक आहे, साईज मोठी छोटी प्रमाणे ते थोडे कमी जास्त होऊ शकतात, पण एवढे होतात. आता मी कढई ठेवली गरम करायला, तेल टाकून घेते याच्यामध्ये. आपल्याला ना ह्याच्यामध्ये एका टायमाला दोन दोनच सोडायचे. ठीक आहे, आता मी सोडायची एक ट्रिक दाखवणार आहे जेणेकरून प्रॉपर त्याच्यामध्ये जातील. आता ही ट्रिक पण मी बघितलेली होती अं, माझ्या मैत्रिणीच्या घरी, म्हणजे तिची मम्मी ऍक्च्युली गुजराती आहे, ते लोक काय ना काय असे तळायचे बिळायचे पदार्थ बनवतच असतात. तर मी बघितलेलं तर आपण कसं असं घेतो टाकतो, असं आपण काय रोजचं डेली करत नाही, म्हणून आपल्या तशी काही हॅबिट नाही की बरोबर प्रॉपर ते जाणार करून दुकानवाल्यांसारखं. तर जेव्हा टाकणार ना तर वड्याच्या मध्ये घ्यायचा, चमच्यानी सोडायचा, जेणेकरून तो त्याला पीठ पण प्रॉपर त्याच्या बरोबरच जातं. ते असं होतं काय म्हणजे असं पडत बिडत पण नाही कुठे कुठे, ते क्लीन राहतं, सगळ्या गोष्टी मॅनेज होतात. आता बघा तेल होऊन दे जरा गरम. आता बघा तेल पण गरम झालंय, मी त्यामध्ये थोडंसं हे टाकलेलं होतं की गरम झालंय की नाही बघायला, तर ते वर आलंय म्हणजे गरम झालंय. तर आता आपण वडा एक एक सोडू याच्यामध्ये. तर हे बघा आता असं मिक्स करून घ्यायचं दोन्ही चमच्याने. ठीक आहे, आता सोडताना अलगद सोडायचं. तर गॅस थोडासा फास्ट ठेवायचा, थोडासा, एकदम नाही. ठीक आहे, आता हे होऊन दे. आता बघा वडे जे मी सोडलेले होते, ठीक आहे, त्याला लगेच पलटायचं नाही आहे, तीन चार मिनिटं तर ठेवायचंच आहे, नाही ते चिपकतात. आता बघा मी थांबलेली, पेशन्सचं काम आहे, पटापट आपण नाही करू शकत. ठीक आहे, आता बघा हा पलटी झाला प्रॉपर, दुसरा पण पलटी झाला. ठीक आहे, लगेच पलटी करायला गेलं ना ते नाही होत ना ते, म्हणून थांबायचं, त्याला होऊन द्यायचं खालून प्रॉपर, त्यानंतर पलटी मारायचं. आता बघा एक साईड झाली माझी, दुसरी साईड पण होऊन देणार आहे, तीन चार मिनिटं ठेवणार आहे आणि नंतर मी पलटी मारणार आहे. बघा बघा आपण दुसरी साईड पण आपली जर झाली असेल, हे बघा रेडी. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी बाकी सगळे दोन दोन करून फ्राय करून घेणार आहे. मग आपले बटाटे वडे रेडी होतील घरगुती. हा, तर अशा प्रकारे आपला घरगुती बटाटा वडा रेडी आहे. त्याच्याबरोबर पुदिना चटणी आहे. तर तुम्हाला कशी काय वाटली माझी रेसिपी ही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. Okay, thank you, tata, bye bye.